Hello, me Sneha Dongre and welcome back to Storyteller Sneha. मंडळी, माणसं कशी बदलतात त्याविषयीचा हा आजचा व्हिडिओ. बघा, आपल्याला कुणीतरी सांगितलेलं असतं, तुझं हे काम ना मी शंभर टक्के करून देईन, तू निर्धास्त राहा, काही काळजी करू नकोस. आपण त्या माणसावरती पूर्ण विश्वास ठेवलेला असतो की याने मला सांगितलंय ना, हा माझं काम करून देईल, शंभर टक्के करून देईल, तो शब्द पाळेल. पण कालांतराने तो माणूस ते वचन विसरतो, तो शब्द पाळत नाही, चालढकलपणा सुरू होतो. आपण त्या कामाचा पाठपुरावा सुद्धा करतो की तू मला हे असं म्हटलं होतंस, सांगितलं होतंस, काय झालं बुवा? मग काय, आपल्या मेसेजेसना रिप्लाय दिला जात नाही, आपले कॉल रिसीव्ह केले जात नाही समोरून. मग आपण म्हणतो, त्यावेळी तर त्याने मला हे असं सांगितलं होतं आणि आता तो त्याप्रमाणे वागला नाही. माणसं बदलतात, माणसं सरड्यासारखे रंग बदलतात. पहिली ही एक सिच्युएशन आणि दुसरी सिच्युएशन तर खूप कॉमन आहे. म्हणजे तुमच्यापैकी बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये ही घटना अशा पद्धतीने घडलेली असेल. बघा, आपण कोणाला तरी पडत्या काळामध्ये मदत करतो, मग ती आर्थिक असेल किंवा एखादं काहीतरी देणं असेल, आपल्या नेटवर्किंग मध्ये एखादी संधी असते, कामाची असेल, व्यवसायानिमित्त काही असेल, ती आपण त्या समोरच्या माणसाला देऊ करतो. अगदीच काही झालं नाही तर आपल्या परीने आपण काय करू शकतो याचा विचार करून आपण त्या समोरच्या माणसाला मदत करतो. कधी माणुसकीच्या नात्याने, कधी आपलं काहीतरी, कधीच तरी काहीतरी कौटुंबिक सख्य असतं म्हणून, कधी मैत्रीच्या नात्याने आपण त्या समोरच्या माणसाला मदत करतो. आपल्याला दया येते, आपल्याला वाटतं की इतकी चांगली फॅमिली आहे, इतका चांगला माणूस आहे, तर त्याची परिस्थिती बदलायला हवी. कधी कधी आर्थिक अडचणी असतात, कधी कधी कुटुंबामध्ये काहीतरी कलह सुरू असतात, आपण मदत करतो. काही वेळा आपल्याला जर शक्य नसेल तर आपण आधार देतो त्या समोरच्या माणसाला की काही काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे, माझं कुटुंब तुझ्या सोबत आहे. आपण त्या व्यक्तीच्या पाठीशी उभे राहतो.
थोड्या दिवसांनी, थोड्या काळाने त्या माणसाची परिस्थिती बदलते, चांगले दिवस येतात, त्याचा पडता काळ पाठीमागे जातो. आपल्याला त्या माणसाची परिस्थिती बदलावी असं वाटत असतं, तशी आपली अपेक्षा असते की काहीतरी चांगलं घडावं या माणसासोबत असं आपल्याला वाटत असतं. त्याची परिस्थिती बदलावी असं आपल्याला वाटत असतं, तो माणूस बदलावा असं आपल्याला वाटत नसतं. पण त्याची जशी परिस्थिती बदलते, जशी त्याची ग्रोथ होते, प्रगती होते, त्याची स्वतःची असेल, त्याच्या कुटुंबाची असेल, त्याप्रमाणे तो माणूस बदलत जातो. आणि हे आपण बघत असतो. आपल्या लक्षात येत असतं की ही व्यक्ती आधी कशी होती, आता कशी वागतीये, आधी हा आणि याचे कुटुंबीय कसे वागायचे आणि आता हे लोक आपल्या सोबत कसे वागतायत, हे आपल्या लक्षात येत असतं. मग आपण म्हणतो माणसं ना सरड्यासारखी रंग बदलतात, त्याने त्याचे रंग बदलले. आपण सगळीच, आपण सगळी माणसं किती त्या सरड्याची बदनामी करतो ना. म्हणजे हल्लीच आमच्या गार्डनमध्ये एक झाडावरती चढत असताना सरडा मी पाहिला. तो सरडा पाहून मला हे सुचलं की आपण स्वतः असे वागतो आणि आपण सगळा जो दोष असतो ना तो त्या सरड्यावर बिचाऱ्यावर ढकलून मोकळे होतो. आता बघा, हा सरडा त्याचे रंग बदलतो, त्या बिचाऱ्याला सरड्याला सुद्धा माहित नसतं की त्याच्या शरीरावरले रंग बदलतायत. त्याला ती मिळालेली निसर्गाची देणगी असते. त्याला कुठे ठाऊक असतं की त्याच्या शरीरावरचे रंग बदलतायत. ती निसर्गाची देणगी, तरीही आपण त्या बिचाऱ्या सरड्याला दोष देतो. त्याची उपमा आपण माणसांना देतो आपल्या आजूबाजूच्या. आपण माणसं जेव्हा अशी बदलतो ना, समोरची व्यक्ती बदलत असेल किंवा आपणही कधीतरी असे वागलेलो असू, जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे. आधी आपण कोणत्या तरी प्रॉब्लेम मध्ये असतो, तो प्रॉब्लेम सुटतो, नंतर मग आपण आपल्याला कुणीतरी मदत केलेली असते त्या माणसाला विसरतो. त्या व्यक्तीचा काहीतरी प्रॉब्लेम असतो आणि त्या व्यक्तीला मग आपली आठवण येते किंवा आपल्याकडून काहीतरी अपेक्षा असते. पण आता आपण खूप बिझी झालेलो असतो आपल्या आपल्या जगामध्ये. म्हणजे आपल्यासोबतच कुणी असं वागतं असं नव्हे, आपण पण लोकांसोबत असं वागत असतो. आणि आपण सहज मग म्हणतो सरड्यासारखे रंग बदलतात लोक.
पण आपल्याकडे सगळ्यांकडेच, माणसांकडे हा विचार करण्याची शक्ती असते ना की आपण आधी कसे वागत होतो आणि आता कसे वागतोय. आपल्याकडे तर सारासार विचार करण्याची शक्ती असते, त्या प्राण्यांकडे ती नसते. आणि त्यांच्या बाबतीत जे बदल होतात ती त्यांना निसर्गाकडून मिळालेली देणगी असते. बघा ना, आपण किती सहजपणे म्हणतो कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडं. आता त्या बिचाऱ्याला माहित तरी असतं का त्याचं शेपूट वाकडं आहे ते वाकडं आहे की सरळ आहे ते? आणि हे शेपूट वाकडं असणं म्हणजेच कितीही काही कुणी सांगा, कितीही कुणी काही करा, तो माणूस हट्टी, स्वतःच्या मतांवरती अडलेला, कुणाचीही पर्वा नसलेला असा याचा अर्थ होतो. गोगलगाय आणि पोटात पाय, लबाड कोल्हा, आपण बऱ्याच अशा अशा म्हणी वापरतो. पण हे सगळं करत असताना आपण जेव्हा दुसऱ्यांना म्हणतो ना सरड्यासारखे रंग बदलणारी माणसं, लबाड कोल्ह्यासारखी माणसं, तेव्हा कधीतरी आपण सुद्धा तसं कोणासोबत तरी वागलेलो असतो, ते आपल्याला सुद्धा लागू पडत असतं. सो हे सगळं जे आपण म्हणत असतो, सगळ्याचे जे दोषारोप आपण करत असतो, बिचाऱ्या त्या प्राण्यांवरती आपण सगळ्याचं खापर फोडत असतो, त्याच वेळी आपण सुद्धा हा कुठेतरी विचार करायला हवा की आपण सुद्धा कधीतरी चुकीचे वागत असतो. दुसरा कोणीतरी आपल्यासोबत वागला की आपल्या ते पटकन लक्षात येतं की मी या माणसाला अशी मदत केली होती, मी या माणसासोबत तेव्हा उभा राहिलो होतो, मी याच्यासोबत तेव्हा चांगलं वागलो होतो आणि आता त्याची प्रोग्रेस सुरू झाली, आता त्याच्याकडे समृद्धी आली, तर आता हा मला विचारत नाही. आपण कधीतरी असे वागलेलो असतो कुणासोबतच, तेच पुन्हा आपल्याकडे येत असतं. किंवा तुम्ही जरी असे वागलेले नसाल ना तरी ही एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जेव्हा असे समोरच्या सोबत वागतो कधीतरी कुणीतरी पुन्हा आपल्यासोबतही तसं वागणार असतं. त्यामुळे आपण तरी निदान लोकांसोबत असं वागू नये. जे एक्सपिरियन्सेस आपल्याला आले तेच आपण जर इतर माणसांना देत गेलो ना की पुन्हा ते फिरून आपल्याकडेच येतात. काय तर हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मधून जरूर कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.